पाकिस्तानकडून भारतावर हल्ल्याचा प्रयत्न, सर्वात आधी भारतावरती हल्ला करण्याचा प्रयत्न करण्यात आला. भारतानं पाकिस्तानचे आठ रॉकेट हे हाणून पाडले. त्यानंतर जम्मू काश्मीर, राजस्थान, अमृतसरमध्ये ब्लॅकआउट करण्यात आलं. कुपवाडा सीमेवर दोन्ही बाजूंनी गोळीबार सुरू करण्यात आला.
तर जम्मू काश्मीरच्या विमानतळावर सुद्धा हल्ल्याचा प्रयत्न करण्यात आला. पठाणकोट एअरबेसवर हल्ला करण्याचा सुद्धा प्रयत्न झाला. भारतानं एस फोर हंड्रेडनं पाकिस्तानचे सगळे हल्ले हाणून पाडले. अर्निया भागामध्ये हल्ला करण्याचा प्रयत्न सुद्धा हाणून पाडण्यात आला. जम्मू युनिव्हर्सिटीमध्ये भारतानं पाकिस्तानचे दोन ड्रोन पाडले.
त्यावेळी नेमकं काय घडलंय आपण पाहतोय. पाकिस्तानचा हल्ला परतवून लावण्यासाठी भारताचे दोन फायटर जेट प्लेन जम्मूमधून उडाले. नेमकं काय घडलंय या संदर्भात आपण माहिती पाहतो. राजस्थानमध्ये भारतानं पाकिस्तानचं एफ सिक्स्टीन विमान पाडलंय. खरं तर एफ सिक्स्टीन विमानासंदर्भात मोठा गावगाव pakistan नेहमी करायचा, मात्र आता पाकिस्तानच्या हल्ल्याला भारतानं जोरदार प्रत्युत्तर दिलंय. कुठलाही नुकसान न झाल्याची वरिष्ठ अधिकाऱ्यांनी यावेळी माहिती दिली आहे. लाहोर, कराची, रावळपिंडी, इस्लामाबादमध्ये हल्ले झाले. तर भारताच्या रडारवर पाकिस्तानची नेमकी कोणती शहर आहेत ते सुद्धा एकदा आपण पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. हे दृश्य आपण पाहतोय ज्यामध्ये कराची, बहावलपूर, लाहोर यासारखी महत्वाची शहरं आता रडारवरती आहेत. रावळपिंडी, इस्लामाबाद, सियालकोट ही शहरं आता खरं तर रडारवरती आहेत. या सर्व शहरांवरती हल्ले चढवण्यात आले आहेत. पाकिस्तानमधील महत्वाचे असे हे शहर कराची, बहावलपूर, लाहोर, सियालकोट, रावळपिंडी या ठिकाणी भारताने हल्ले केले.
तर जागतिक पातळीवर pakistan नेमका कसा अडचणीत आलेला आहे. भारत आणि पाकिस्तानमध्ये जे संघर्षाचे जगभरामध्ये पडसाद उमटलेले आहेत, दहशतवाद्यांना पोचणाऱ्या पाकिस्तानवर जगभरामधून दबाव वाढलाय. दहशतवादाच्या मुद्द्यावरून अमेरिकेनं पाकिस्तानला घेरलेलं आहे. अमेरिकेच्या परराष्ट्र मंत्र्यांची पाक पंतप्रधानांशी चर्चा झाली आहे. जागतिक पातळीवर pakistan पुरता अडचणीत आलाय.
तर पाकिस्तानने दहशतवादाला समर्थन देणं थांबवावं अशा सूचना, असे आदेश आता अमेरिकेनं सुद्धा दिलेले आहेत. पाकिस्तानने परिस्थिती बिघडू देऊ नये अमेरिकेनं यावेळी बजावलं आहे, अमेरिकेनं खडसावलंय. जागतिक पातळीवर pakistan पूर्णपणे अडचणीत आलाय. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनीही पाकिस्तानला खडसावलं.